ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक दोन डिसेंबर रोजी होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. सर्वच उमेदवार आपापल्या वॉर्डात प्रचारात आघाडी घेताना दिसत आहे. खरे चित्र एकवीस नोव्हेंबर नंतर म्हणजेच माघारीनंतर स्पष्ट होईल. वॉर्ड क्रमांक अकरा भाजपचे अधिकृत उमेदवार महेश शेजवळ तसेच ज्योतिताई किरण कुंदे यांचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे. मतदारांच्या गाठीभेटी घरोघरी जाऊन सध्या सुरू आहे. मतदारांचा देखील त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. वॉर्डाच्या सर्वांगीण विकासासाठी एक वेळ संधी द्यावी असे आवाहन महेश भाऊ शेजवळ व ज्योतिताई कुंदे यांनी वॉर्ड क्रमांक अकराच्या मतदारांना केले आहे.
नमस्कार, मी महेश शेजवळ, अ, प्रभाग क्रमांक अकरामधून भारतीय जनता पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे. तरी मी प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व नागरिकांना आवाहन करतो की येत्या दोन तारखेला आपण कमळ या निशाणी समोर समोरील बटन दाबून आम आम्हा दोन्ही उमेदवारांना विजयी करा असं मी अ, अशी मी विनंती करतो. तसेच अ, नगराध्यक्ष पदाच्याही उमेदवाराला आपण विजयी करावं असं मी सर्वांना विनंती करतो.
मी सौ ज्योती किरण कुंदे, प्रभा- प्रभाग क्रमांक अकरामधून मी तुमच्या सेवेसाठी तुम्ही मला एक संधी द्या. दोन तारखेला आपण मला कमळावर बटन दाबून मला शे शेजवळ भाऊ आणि ज्योतिताई कुंदे आम्हाला विजयी करा.
पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगरसेवक प्र पदासाठी प्रभाग क्रमांक अकरामधून भारतीय जनता पार्टी ज्योती किरण कुंदे व महेश भारत शेजवळ जो उमेदवारी करत असून आपल्या प्रभाग क्रमांक अकरासाठी अ, विकास विकासासाठी भरघोस मतांनी यांना विजयी करावं ही मी अ, प्रभाग क्रमांक अकरा मतदारांना विनंती करतो, आवाहन करतो.
धन्यवाद.